नमस्कार, तुम्ही पाहतात प्रखर न्यूज. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बागलाण तालुक्यातील बेमोसमी पावसामुळे शेती पिकाचे मोठे नुकसान. कांदा भिजला, शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी व प्रशासनाच्या विरोधात संताप. बागलाण तालुक्यात बेमोसमी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून काढलेला कांदा शेतात भिजला आहे. तर काही शेतकऱ्यांचे कांदे काढणी सुरू असून राहिलेला कांदा शेतात पूर्णपणे सडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. याविषयी शेतकऱ्यांशी कोणीही संवाद साधला नसून या संदर्भात शासन व लोकप्रतिनिधींनी देखील दखल न घेतल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये संतापाचे वातावरण दिसून येत आहे. याचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी भगवान पवार यांनी.
श्री रामदास नतू बागुल, मौजे खमताने, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. चार एप्रिल दोन हजार पंचवीस तसेच काल अकरा मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी चार ते सहामध्ये अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे बागलाण तालुक्यातील खमताण्या गावामध्ये दहा ते पंधरा पंधरा शेतकऱ्यांचे कांदे शेतामध्ये होते. आम्ही पीक विमा काढलेला होता, रब्बी का कांद्याचा पीक विमा काढलेला होता, एक रुपयामध्ये प्रधानमंत्री फसल विमा केलेला होता. कांदा झाकण्याचा भरपूर प्रयत्न केला माझ्या आईवडिलांनी, परंतु अवकाळी पावसाने वेळ न दिल्यामुळे संपूर्ण कांदा आमचा असा सडलेला आहे. उर्वरित कांदा आम्ही गाई म्हशींच्या उकड्यावरती जे शेण असतं तिथे उकड्यावरती कांदा फेकलेला आहे. कृषी विभाग बागलाण तालुक्याचे कृषी अधिकारी, फसल विमा योजनेचे कर्मचारी तसंच महसूल विभागाचे तलाठी किंवा महसूल अधिकारी अजूनही पंचनाम्यासाठी बांधावर यायला तयार नाही. तसंच लोकप्रतिनिधी बागलाणचे माननीय आमदार महोदय किंवा जिल्हा परिषदचे सदस्य किंवा पंचायत समितीचे सदस्य किंवा गावातले सरपंच, उपसरपंच कोणी आम्हाला न्याय देण्यासाठी यायला तयार नाही. आम्हाला शासनाची मदत नको, परंतु कमीत कमी पंचनामे करण्यासाठी तरी शासनाने बांधावर यायची गरज होती. आणि पीक विमा कंपनीकडे आम्ही ऑनलाईन तक्रार केलेली चोवीस तासाच्या आत, चार एप्रिलला पण तक्रार केलेली होती अवकाळी पावसाची, आणि आज पण तक्रार केलेली अकरा मे दोन हजार पंचवीसची. परंतु कंपनीने आम्हाला कुठल्या प्रकारे पीक विमा अजूनही लागू केलेला नाही. सर्वांना विनंती आहे कंपनी आणि कृषी अधिकारी आणि महसूल विभागाला की आम्हाला पीक विमा लागू करावा. आणि आमच्या वडिलांच्या नावे चार लाख रुपये कर्ज आहे बडोदा बँकेचे, ते कर्ज आम्ही भरणार होतो, परंतु अशा पद्धतीने चारशे ते पाचशे रुपये क्विंटल कांदा बाजार समितीमध्ये विकला जात आहे. तर एका एका एकरीला दहा एक लाख रुपये खर्च येतो आणि वीस हजार रुपये उत्पादन निघतंय, तर आम्ही कशा पद्धतीने कर्ज भरायचं हा माझ्या वडिलांच्या समोर एक प्रश्न. माझे वडील सतत विचार करत असतात की मी आत्महत्या करून घेईल, मला आमदार महोदय भेटायला येत नाही किंवा कोणी पंचनामा करायला कृषी विभाग येत नाही, महसूल विभागाचे अधिकारी येत नाही. अशा पद्धतीने ते दररोज विचार करत असतात. आमच्या घरात काही दुर्घटना घडली त्याला महसूल विभाग, कृषी विभागाने एकच विनंती आहे की आम्हाला सहकार्य करावा.
रब्बी दोन हजार चोवीस म्हणजेच रब्बी कांदा नुकसानीचा अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झाले. आमचे चुलत भाऊ आहेत तुषार अभिमान बागुल, हे आमचे वडील आहेत रामदास नातू बागुल, आमचे चुलत भाऊ आहेत शेखर साहेबराव बागुल. लोकप्रतिनिधी, स्थानिक आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य फक्त लग्न, वाढदिवस कुठे मयत झालं त्या ठिकाणीच हजर होतात. पण जेव्हा शेतकऱ्याचा असा अवकाळी पावसाने नुकसान होतं त्यावेळेस ना कुठलाही आमदार येत नाही, कुठलाही खासदार येत नाही, लोकप्रतिनिधी येत नाही, पंचायत समिती सदस्य कोणीच येत नाही. सोशल मीडियामध्ये शेतकऱ्यांच्या बातम्या लावायला कोणी तयार नाही. आणि लोकप्रतिनिधी कुठल्याही तालुक्याचे का असे ना, आमदार वगैरे शेताच्या बांधावर यायला तयार नाही. फक्त निवडणुकांच्या पुरता पीक विमाचा अर्ज भरा, हे भरा, आणि जेव्हा नुकसान होतं त्यावेळेस पंचनामा करा. लोकप्रतिनिधी कृषी विभागाला आदेश देत नाही आणि स्वतः सुद्धा कधीतरी लोकप्रतिनिधी बांधावर यावं ही सर्वांच्या विनंती, सर्वांच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.